मी सुवर्णा सुभाष दळे, तिसगाववाडी येथून बोलते. मी हे संजीवनी प्रोडक्ट घेतलेलं आहे रिचवे कंपनीचं. यातून मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. हे रिचवे कंपनीचं सोल्युशन मी सुनंदाताई काटे यांच्यामार्फत घेतलेलं आहे आणि त्यातून मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. माझी म्हणजे मला काही प्रॉब्लेम नव्हता, पण मला माझं फक्त शरीर असं जड वाटत होतं आणि अशक्तपणा, स्थूलपणा असं वाटायचं, काही काम न करू वाटत होतं. यातून मला खूप छान रिझल्ट मिळाला. दिवसभर एकदम छान फ्रेश वाटतं आणि तब्येत पण माझी कमी झालेली आहे, वजन पण कमी झालेलं आहे फक्त संजीवनी ज्यूसनीच. आणि फक्त त्यातमध्ये माझे 2 कोर्स पूर्ण झालेले आहे. ह्यो आता तिसरा चालू आहे सध्या आणि याचा नियमितपणे मी घेत असते आणि छान रिझल्ट मिळालेला आहे. मी एवढं सगळ्यांना पण सांगू शकते की हे रिझल्ट, याचा रिझल्ट आम्ही घेतलेला आहे, तुम्ही पण घेऊन बघा. आणि हे आपल्या संजीवनी म्हणजे संजीवनी ज्यूस सारखंच, संजीवनी सारखंच काम करतं आणि ते शरीरातली अतिरिक्त चरबी वगैरे असेल ती खूप छान प्रमाणात कमी होते आणि हे 700च्या वर आजारांवर हे प्रोडक्ट काम करतं. आणि मी एवढंच सांगेन की सगळ्यांनी याचा यूज करा आणि अनुभव घ्या आणि बाकीच्या औषधांपासून मुक्त राहा. संजीवनी ही आपली काळाची गरज आहे आणि हे प्रोडक्ट तुम्ही वापरा. आणि मी एवढाच संदेश देऊ शकते की हर हर रिचवे घर घर रिचवे, हर हर रिचवे घर घर रिचवे. सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरा, एवढंच मी सर्वांना सांगू शकते. धन्यवाद.